Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव श्री क्षेत्र चासनळी येथील हनुमान मंदिर व जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. सविस्तर वृत्त. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील हनुमान मंदिरात तुकाराम बाबा खेडलेकर व काशीनाथ महाराज खराटे यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त पारायण रघुनाथ महाराज येडलेकर यांच्या प्रेरणेने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. या हरिनाम सप्ताहादरम्यान पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी सात ते अकरा श्री ज्ञानेश्वरी पारायण वाचन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ व सायंकाळी सात ते नऊ हरिकीर्तन नंतर भोजनाचा कार्यक्रम अशी रूपरेषा अखंड हरिनाम सप्ताहात करण्यात आली. या सप्ताहादरम्यान बुधवार दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस प्रथम दिनी हरिभक्त पारायण श्री बाबूराव महाराज चांदगुडे चासनळी यांनी सुश्राव्य कीर्तनरूपी सेवा दिली. या कीर्तनाने समस्त ग्रामस्थ व महिला मंडळ मंत्रमुग्ध होऊन गेले. या प्रथम दिनानिमित्त दुपारचा नाश्ता रावसाहेब गडाख मेजर परिवार यांच्याकडून होता. कीर्तनरूपी सेवा संपल्यानंतर संध्याकाळच्या भोजनाचे नियोजन संदीप निवृत्ती जाधव, धर्मशिव हरिभाऊ कासोदे, डॉक्टर राजाराम पीतांबर पाटील, गणेश साहेबराव बारगड, श्रीधर चांगदेव कुरहे यांच्याकडून करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान पहिल्या दिवसाची भोजनाची व्यवस्था आमच्या वाटेला आली हे आमचे आम्ही भाग्य समजतो असे त्यांनी सांगितले. दैनंदिन अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमादरम्यान पहिल्या दिवशी भाविक भक्तांची व परिसरातील समस्त ग्रामस्थ यांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. सदर कीर्तनरूपी सेवा संपल्यानंतर भोजनाचा कार्यक्रम होऊन प्रथम दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
आपल्या श्री क्षेत्र चासनळी येथे गेली अनेक वर्षापासून आपल्या हनुमान जयंती वर्धापन दिन आणि त्यातली त्यात आपल्या गावात मागील वर्षी तुकाराम महाराजांची मूर्ती प्राण प्रतिष्ठा झाली. तुकाराम महाराजांचा वर्धापन दिन आणि हनुमान मूर्ती वर्धापन दिन या निमित्ताने गेली अनेक वर्षापासून आपल्या चासनळी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होतो आणि अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपल्या गावातील समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ उत्कृष्ट अशा प्रकारचं सहकार्य करतात. सर्व लोक कीर्तनाला येतात आणि कीर्तन हे सात ते नऊ असतं. सात ते नऊ कीर्तन झाल्यानंतर नऊ वाजता पुढं भोजनाचा कार्यक्रम असतो, महाप्रसाद असतो आणि त्या महाप्रसादाचे आजचे आमचे गावातीलच.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.